नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. विश्वाचा आकार केवढा तर आपल्या डोक्या एवढा. प्रत्येकाच्या डोक्या एवढा विश्वाचा आकार आहे असं एक विधान केलं जातं. याचा अर्थ तो व्यक्ती किती व्यापक विचार करतो त्याच्यावरती अवलंबून आहे. उदाहरणार्थ एखादा व्यक्ती कोणीतरी समोरचा त्याला ओळखीचा असतो, कधीतरी मदत केलेली असते आणि त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडतो, अहो काय माणूस आहे, हरिश्चंद्राचा हा अवतार आहे किंवा कर्णाचा अवतार आहे, उदार आहे. आता कधीतरी ह्याला दहा रुपये दिलेले असतात, शंभर रुपये दिलेले असतात, त्याची ती गरज असते आणि त्यावेळेला अडचणीला मदत केलेली असते. पण अडचणीला मदत केली तर त्याला उपमा काय द्यायची? कारण याला थेट डायरेक्ट राजा हरिश्चंद्र किंवा कर्ण. आता आपण पुढचा माणूस जो आहे तो मदत केली, ते आपल्याला किती मदत केली, राजा हरिश्चंद्र कुठं, हा व्यक्ती कुठं, याचा विचारच त्यांच्या डोक्यात येत नाही. आणि मग काय होतं की शब्दाचे नेमके अर्थ पोचत नाहीत. असे उपमा त्यांना दिली की मग होतं काय आहे की जे क्षमता नाही त्याही माणसाला असं वाटतं की खरंच आपण राजा हरिश्चंद्राचे अवतार आहोत का, किंवा कर्णासारखं आम्ही वागतो का, असं त्याला वाटू शकतं मी कर्ण आहे. कारण बघा, राजकारणामध्ये तर इतक्या गोष्टी घडतात ना, आणि आत्ता हा सगळा जमाना जाहिरातबाजीचा आहे. आता एखाद्या गावातला ग्रामपंचायतीच्या एका वार्डात निवडून आला ग्रामपंचायत सदस्य, त्याचे चार मित्र जमले आणि त्या मित्राने गावात बॅनर लावलं आणि काय बॅनर, लोकनेते अमुक अमुक. आता त्या ग्रामपंचायतीतल्या एका वार्डाचा तो वार्डामध्ये निवडून आलेला आहे. आता त्या माणसाला डायरेक्ट लोकनेते शब्द, लोकनेते कुणाला म्हणावं? लोकनेते हे महात्मा गांधी, यशवंतराव चव्हाण अशी खरंच ज्यांना सगळे लोक ओळख, लालबहादूर शास्त्री अशी नावं मोठी घेता येतील आपल्याला. पण झालंय काय आहे, त्या शब्दाचा पार बट्ट्या बोळ करून टाकला आम्ही. कुठेही दिसला माणूस की चिकटव शब्द.
काय लायकी आहे, कोणाला वापरतो, तो शब्द कुठं वापरला पाहिजे याचा कोणालाही ताळमेळ नाही. शब्द माहिती आहे ते वापरू. आणि त्यातनं मग गडबड अशी होते की त्या गावच्या ग्रामपंचायतीच्या सदस्याला असं वाटतं की खरंच मी किती मोठा आहे, मी लोकनेता आहे. आता लोकनेता हा शब्द जसं त्या ग्रामपंचायतीचा सदस्य वापरतो, पंचायत समिती सदस्य वापरतो, एखाद्या गावचा सरपंच वापरतो, मग फुटकळ म्हणजे माजी आमदार कधीतरी चुकून निवडून आलेले ते पण लोकनेते वापरतात. हा शब्द कुठं त्याची फार वाट लावून टाकली. हे केवळ आपल्याच भाषेत नाही आहे, केवळ मराठी भाषेतच नाही आहे, सगळ्या भाषांमध्ये ही बोंब आहे. वापरणारे आम्ही शब्द काय वापरतो आहोत, कोणासाठी वापरतो आहोत, उपमा काय करतो आहेत, उपमा काय देतो आहेत, आणि त्या माणसाचं गुणगान करताना, त्याचं कौतुक करताना, कौतुक करायला काय कोणाचं हरकत नाही, करा ना कौतुक, पण त्याची लायकी बघून, त्याची पातळी बघून कौतुक करा ना. काय झालं आता प्रतिशब्दच नाही आहे. लोकनेता आता खरंच जर मोठा माणूस निर्माण झाला तर त्याला शब्दप्रयोग काय करायचं, कारण हा शब्द तर आम्ही गल्लीत वापरून ठेवलाय. आता त्या शब्दाचीच पार वाट लावली. आता नवे शब्द तयार करावे लागतील की जे कुठेही चिकटवता येणार नाही, आहे की नाही? फार मोठं चॅलेंज आहे हे, आव्हान आहे मराठीचा अभ्यास करणाऱ्या लोकांना किंवा आता प्रत्येक भाषेतल्या असं जे शब्दांचा वापर, कुठलाही शब्द उचलायचा आणि लावायचा, उचलली जीभ आणि लावली टाळ्याला, हे जे सुरू आहे त्यातनं समस्या निर्माण होत आहेत. त्या त्या व्यक्तींना असं वाटतं की खरंच माझी पातळी किंवा माझी लेवल जी आहे ना ती लोकनेत्याची आहे. हा असे जे शब्द, बरं त्याला काही काही वेळा तर असं होतं त्याला माहिती नसतं. आता तो शब्द वापरला गेल्यावर त्याला नाही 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 मी नको, माझा तो शब्द काढा, असं एवढं धाडस कोण करते हो. कसं आहे की सहजपणे जर तुम्हाला कोणी जर कौतुक करायला लागलं तर कोण हे करणार आहे? आणि त्यामुळे मग लोकाला असं वाटतं की आपण वापरलेला शब्द बरोबर आहे, ज्याच्यासाठी वापरला तो म्हणत नाही की शब्द वापरू नका, आणि त्यातून मग ते रूढ होतं. दहा जणांनी समजा एकदा म्हटलं तर बरेच जण बघा, काही जणांची टोपण नाव असतात, राजा नाव असतं. काय म्हणजे ते राजा, त्याची अवस्था अशी असते, त्याचं त्याला घाला अंगावर कपडे नाही आहेत, कपडे फाटलेत आणि नाव मात्र राजा. नाव सोनूबाई आणि हाती कथलाचा वाळा अशी एक म्हण आहे. तिचं नाव आहे सोनूबाई आणि तिच्या हातामध्ये जे वाळा घातलाय तो मात्र कथलाचा आहे. म्हणजे नुसतं नाव असून उपयोग काय ना? अशा ज्या उपमा दिल्या जातात ना त्यावरती खरंच गंभीरपणे विचार होण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.